ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. सांगलीची ओळख वाचन चळवळीचा जिल्हा अशी होईल: डॉ.मिलिंद जोशी अमृत महोत्सवी वाचन कट्टा उपक्रमाची सांगता. भिलवडीतील चितळे परिवाराने धवल क्रांती केली तशी वाचन क्रांती केली. जिथे कमी लोक असतात तिथे फार आशादायी काम करतात. सांगली जिल्ह्याची ओळख वाचन चळवळीचा जिल्हा अशी होईल असे प्रतिपादन डॉ.मिलिंद जोशी यांनी केले. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाचे भूतपूर्व अध्यक्ष स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सवी वाचन कट्टा या उपक्रमात वाचन समृद्ध जीवनाचा एक संस्कार या विषयावरील व्याख्यानप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे होते. औदुंबर साहित्य संमेलनाने पेरले ते सांगली जिल्ह्यात उगवते. चितळे उत्तम काम करतात, पण समाजातील जे जे उत्तम आहे ते शोधून समाजासाठी देतात. समाजाची पावलं पुढं पडतात ती सामान्य माणसाच्या ठाई असणाऱ्या आपुलकीनेच. अक्षरी सखी पुस्तक भिशी मंडळ तासगाव, संवादिनी वाचन ग्रुप सांगली, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा आटपाडी या संस्थांच्या वतीने सुरेखा खरमाटे, अर्चना मुळे, दिनेश देशमुख यांनी गौरव स्वीकारला. चित्रे डेअरी व ऑरेंज एफ एम यांच्या वतीने आयोजित सांगली जिल्हास्तरीय अभिवाचन स्पर्धेतील शब्दाच्या ग्रुप सांगली, विजया घाडगे सांगली, अलकरा ग्रुप सांगली, श्रावणी चरणकर, प्राजक्ता कुलकर्णी या विजेत्या संघांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व स्वागत कार्यवाह सुभाष कवडे यांनी केले. आभार यांनी मानले. यावेळी चिंतामणी जोग, भुवना मगदूम, महावीर चौगुले, दिनेश देशमुख, सुधीर इनामदार, डॉक्टर संतोष काळे, हिम्मत पाटील, रमजान मुल्ला आदींसह मान्यवर वाचक उपस्थित होते.
भिलवडीतले वाचनप्रेमी आपण आहोत. एक उद्देश आमचा ह्या दोन तीन दिवसाचा एवढा मोठा पसारा करण्याचा होता की वाचन चळवळीत आपण कुठपर्यंत आहोत, आपल्याला एक कॉन्फिडन्स यावा की बाबा आपण करतोय ते बरोबर करतोय आणि वाचन वाचकांचा पाठिंबा जो नाही नाही असं म्हटलं जातं तर तसं नाही आहे, तर ते आहे हे दिसावं. आणि आपल्याबरोबर आणखीन चार लोकांचं जे वाचन संस्कृती वाढवण्याचं काम आहे ते लोकांसमोर आपण आणायचा प्रयत्न करू, आपण त्याच्यातनं काहीतरी शिकू. आणि कदाचित मला एका, अ, पुण्यातल्या एका, अ, व्यक्तीचा फोन आला की तुम्ही ही वाचन चळवळ ही जी करताय ते चांगलं करताय, पण ते फक्त भिलवडीपुरतं मर्यादित आहे का? मी म्हटलं नाही.
कशी कमळ फुलांनी रेखाटावी नाजूकन, सरस्वतीच्या कुंजामधुनी रम्य कल्पना हळूच खुडूनी लयवृत्तामध्ये बांधून यावी माळ टपोरी जशी, कविता असते कशी कमळ फुलांनी रेखाटावी. विदग्ध मोहक आणिक दाहक ज्वालामुखींचे होती वाहक, आग अंतरी खदखदणारी उसळून यावी तशी, कविता असते कशी कमळ फुलांनी रेखाटावी नाजूकन. अथवा मार्मिक आणि विनोदी जरा बोचरी वा सामाजिक आध्यात्मिक वा क्षणी बदलते भाव जशी षोडशी, कविता असते कशी कमळ फुलांनी रेखाटावी नाजूकन. आणि ही कवितेमधली केवढी मोठी ताकद आहे मला सांगा. एक कवितेची ओळ म्हणजे मला आठवतंय रमजान मुल्लाची कविता चंद्रपूरच्या साहित्य संमेलनामध्ये सादर झाली, I B N लोकमतवर लाईव्ह, काळजात धोंडा ठेवीला, किती अप्रतिम कविता. कवितेमधली ही जी ताकद आहे ती संतांनी ओळखलेली होती आणि त्यामुळं या सं-, संतांनी महत्वाचं काम काय केलं असेल तर त्यांनी अध्यात्माचं लोकशाहीकरण केलं आणि अठरा पगड जातीमध्ये विभागलेला हा समाज विठ्ठल नावाच्या एका ध्वजाखाली आणला आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या पलीकडे जाऊन वैश्विक एकात्मतेची संकल्पना मांडली, ती साहित्याच्या माध्यमातून मांडली आहे.